Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
एक जणाचे अपहरण करून लुटणारा साकूरचा एक जण आरोपी अटक, तर त्याचे तीन साथीदार फरार. एक लाख बारा हजार रुपयांना लुटले. आरोपीस तीन दिवसांची पोलीस कोठडी. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भादवी कलम तीनशे सत्तावीस, तीनशे त्रेसष्ट, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे फिर्यादी साईनाथ भाऊसाहेब भुजबळ यांनी राहुरी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली असून आरोपी सचिन धोंडीभाऊ खेमनर राहणार साकूर तालुका संगमनेर व त्याचे इतर तीन साथीदारांनी साईनाथ भाऊसाहेब भुजबळ यांना गंगापूर गावच्या शिवारात पेपर मिलजवळ बोलून घेत बळजबरीने त्यास गाडीत बसून वडनेर गावच्या शिवारात रानमाळ येथे नेले. त्या ठिकाणी त्यांना केबलने व लाकडी दांडक्याने मारहाण करून गंभीर जखमी केले, तर त्यांच्या खिशातील एक लाख बारा हजार पाचशे रुपये बळजबरीने काढून घेतले. अशा फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील आरोपी सचिन धोंडीभाऊ खेमनर वय अठ्ठावीस, राहणार साकूर तालुका संगमनेर यास दिनांक चौदा एप्रिल रोजी आठ वाजून तीस मिनिटांनी अटक करण्यात आली आहे. त्यास कोर्टासमोर हजर केले असता कोर्टाने त्यास तीन दिवस पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे, तर त्याचे इतर तीन साथीदार फरार झालेत. तर सदर गुन्ह्यातील तपास पोलीस निरीक्षक पिंगळे करीत आहेत. सदर गुन्ह्यातील फरार आरोपींचा अधिक शोध राहुरी पोलीस घेत आहेत. सदरची कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुंब्रे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर, डॉक्टर बसवतराज शिवपूजे उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग जिल्हा अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक Pingale, head constable Aware, police head constable Jaybhai Awati, police Naik Kokate, police Naik Sanap, police फौजदार आवटी, पोलीस शिपाई रवी पवार यांनी कारवाई केली आहे. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक पिंगळे करत आहेत. या दरम्यान संगमनेर तालुक्यातील साकूरगाव हे काही दिवसापासून गुन्हेगारीचा अड्डा बनत चाललाय, तर अवैध धंद्यांचा हब बनलंय. येथे बोकाळलेला अवैध वाळू तस्करीचा गोरखधंदा, अवैध देशी विदेशी बनावटीची दारू विक्री, अवैध गुटखा विक्री, तर गावठी कट्टे बाळगणे, अपहरण, खंडणी, खून, जीवे मारण्याचा प्रयत्न, गंभीर दुखापती, गँगवार, अल्पवयीन मुलींवर अत्याचार, महिलांचे विनयभंग, दरोडे, रस्ते लूट असे गंभीर गुन्हे साकूर व साकूर परिसरात घडत आहेत. या सर्व गुन्ह्यातील जामिनावर असलेल्या आरोपींकडून सामाजिक सलोखा बिघडण्याच्या घटना घडत आहेत, परंतु कुठलेही प्रशासन कारवाई करताना दिसत नाही. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी युनिस शेख, राहुरी.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.